आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे फक्त आता 2च दिवस बाकी राहिलेले आहेत. तर मी जिथं राहते तिथं भरपूर असे गणेश मूर्तींचे स्टॉल लागलेले. तर म्हटलं चला आज सगळे गणेश मूर्तींचे स्टॉल बघून येऊया आणि सगळ्या सुबक सुबक अशा मूर्ती बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया. खूप सुंदर अशा इथं मूर्ती होत्या. काही शाडू मातीच्या आहेत, काही लाल मातीच्या आहेत आणि काही POPच्या आहेत. एकाहून एक सुबक, काही पारंपरिक पद्धतीच्या आहेत आणि काही नाविन्यपूर्ण अशा पण इथं मूर्ती अवेलेबल होत्या. तर खूप छान आहेत, एकदम मस्त. तर एकाच ठिकाणी मला ह्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बघायला भेटल्या. तर त्या मूर्त्यांची किंमत अगदी छोट्या मूर्त्यांपासून अगदी मोठ्या मूर्त्यांपर्यंत इथं सगळ्या मूर्त्या अवेलेबल होत्या. आणि मूर्त्यांची जी किंमत आहे ती 500 रुपयांपासून 10,000पर्यंत होती. काही 2,000च्या, काही 3,000च्या, 5,000च्या, 7,000च्या अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये इथं मूर्त्या अवेलेबल होत्या. खूप सुंदर अशा ह्या इथं मूर्त्या होत्या. मला एकदम खूप छान वाटलं. आणि आसन पण प्रत्येक मूर्तीचं वेगवेगळं होतं. काही सिंहासनावर बसलेल्या होत्या, काही हरणावर, काही चंद्रावर, काही मोरावर, अशा वेगवेगळ्या आसनावर बसलेल्या इथं सुबक अशा मूर्ती होत्या. तर तुम्ही यावेळी तुमच्या मूर्तीचं आसन काय ठेवलेलं आहे ते मात्र मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सुबक अशा मूर्ती मला इथं बघायला भेटल्या आणि तुम्हाला पण या इथं बघायला भेटतील. प्रत्येक मूर्तीची जी हे कलाकुसर आहे ती खूप छान होती. आणि हल्ली नवीन मूर्तींना असे रिअलमध्ये धोती, फेटा हे रिअल कपडे घालण्याची जी नवीन पद्धत सुरू झाली आहे तर तशा पद्धतीमध्ये सुद्धा इथं भरपूर मूर्त्या अवेलेबल होत्या. तर बऱ्याचशा मूर्त्याच्यापैकी आहेत त्या बुक झालेल्या होत्या, कारण आता ganapati बाप्पा यायला फक्त 2च दिवस राहिलेत. त्यामुळे लोकांनी येऊन बऱ्याच आपल्याला जी आवडते ती मूर्ती अगोदरच इथं बुक करून ठेवलेली होती. तर बऱ्याचशा मूर्त्या इथं बुक झालेल्या होत्या. तर रोड साईडला असे भरपूर यावर्षी स्टॉल सुरू झालेले आहेत गणपतीचे, ganapati मूर्ती विक्रीचे. तर बरेच स्टॉल होते. तर आणि त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. चंद्र ही बघा मस्त रिअल मोरपिसं असलेली आणि मोरावर बसलेली अशी गणपतीची मूर्ती एकदम सुबक. एक आहे तो एकदम लहान मुलांसारखा एकदम असा ती छोटी स्कूटी चालवतोय असा ganapati. तर खूप नाविन्यपूर्ण इथं ganapati होते. पारंपरिक दगडूशेठ हलवाई त्या पद्धतीमधली पण मूर्ती आहे ही बघा. तर खूप सुबक अशा ह्या मूर्ती आहेत. हा मस्त असा आसनावर बसलेला छोटासा पण एकदम सुंदर असा हा फेटे घातलेला, हे रिअल कपडे घातलेले ganapati आहेत. त्याची जी धोती आहे, फेटा आहे ते एकदम रिअल आहे. खूप सुबक आहेत ही मूर्ती. ही छोटीशी आहे पण तितकीच सुंदर आहे बघा. लालबागचा राजा या पद्धतीतली ही मूर्ती. या मूर्ती आहेत ज्या ह्या पारंपरिक पद्धतीतल्या आहेत. तुम्हाला तुमच्या चॉईसप्रमाणे इथं सगळ्या मूर्त्या इथं अवेलेबल होत्या. अगदी छोट्यात छोट्या मूर्तीपासून मोठ्यात मोठी मूर्ती, म्हणजे जे मंडळांना लागतात त्या मूर्त्यासुद्धा तर खूप छान आहेत. तर इथं ज्या मूर्त्या आहेत त्या ह्या स्टॉलमधल्या ज्या बऱ्याचशा आहेत त्या मात्र घरगुती आहेत. तर पावसाचं थोडंसं सावट होतं, त्यामुळे बऱ्याचशा मूर्ती स्टॉलवाल्यांनी ह्या मूर्ती आहेत त्या प्लास्टिकने झाकून ठेवलेल्या होत्या. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा मूर्ती आहेत. दुपारची वेळ होते म्हणून काही स्टॉल आहेत ते बंद होते.
पण जे स्टॉल चालू होते त्या सगळ्या स्टॉलना मी व्हिजिट दिलेली आणि मस्त अशा सगळ्या मूर्ती मी एकाच वेळी बघून घेतल्या. तर खूप छान मज्जा येते अशा सगळ्या मूर्ती जाऊन बघायच्या आणि खूप डोळ्याचं पारणं फिटतं, कारण एकाच छताखाली आपण खूप व्हरायटी मूर्ती बघतो आणि त्या मूर्तींचं जे आकर्षण आहे ते खूप छान आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.